शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे दहा जून दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या बागेला नर्सरीला भेट देण्यासाठी अ, इंदापूर भागातून काही शेतकरी इथे आले आहेत. प्रथम आपण त्यांच्याकडून ओळख करून घेऊया आणि इथं आल्यानंतर त्यांना काय काय गोष्टी माहीत झाल्या, काय काय गोष्टी बघायला मिळाल्या ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काका नमस्कार. प्रथम आपलं नाव आणि पत्ता सांगा.
सतीश तुकाराम शिंदे, काल का कालठण नंबर एक, तालुका इंदापूर.
फक्त बोलताना मोठ्यानं बोला जेणेकरून. बरं.
आम्ही
अं, काका आपलं नाव?
किशोर भागवत गटकोळ, कालठण नंबर एक, इंदापूर तालुका.
इंदा इंदापूर तालुका. काका नाव आपलं?
कैलास अर्जुन गटकूळ, मुक्काम पोस्ट कालठण नंबर एक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
मी प्रीतम कैलास गटकू, कालठण.
कालठण.
सौरभ सतीश शिंदे, कालठण नंबर एक.
कालठण नंबर एक, तालुका इंदापूर, जिल्हा पुण्यावरून तुम्ही
हा.
पुण्याला.
इथं आलाय. तर आज इथं कशासाठी आला होता?
आम्ही आंबे आंब्यासाठी आलतो.
बर.
आणि आंब्याची झाडं आम्हाला डेव्हलप करायचे. आमचे आंबा चार पाच वर्ष झाले, पण असं काही फळ लागत नाही, कमी जास्त होत आहे.
हम्म. बर
त्याच्यासाठी तुमची गाठ घ्यायला आलो होतो.
बर म्हणजे तुमच्या ऑलरेडी आंब्याची लागवड आहेत,
आहे.
हा
हा, आमचं आहे.
तुम्हाला त्याचं संगोपन किंवा बाकीच्या गोष्टीसाठी आला होता.
पण आम्हाला जास्ती म्हणजे छटणीविषयी जरा थोडी
मार्गदर्शन पाहिजे.
अडचण.
हा.
अडचण होती.
छाटणीविषयी मोहर लागणे आणि
हा, मोहर
हम्म हम्म
मोहर गळती
व्यवस्थापन, एकूणच आंब्याचं व्यवस्थापन, पूर्ण व्यवस्थापन
हा
त्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे होती.
माहिती पाहिजे होते.
पाहिजे.
आता आपली किती लागवड आहे?
माझी दोन एकर आहे.
दोन एकर लागवड आहे. लागवड अंतर काय आपलं?
हा, बारा बाय बारा बाय पाच वर लावलेली दोन एकर.
बरं, पाच बाय बारा दोन एकर लागवड आहे.
हा,
काका आपली लागवड
आपली पण दोन एकर आहे, बारा बाय पाच वर आहे.
पाच वरच आहे. आणि तुमची लागवड अल्ट्रा हाय डेन्सिटीवर आहे,
आमचे अल्ट्रा हाय डेन्सिटी आहे, अं, दहा बाय तीन वर आहे.
तीन वर आहे, म्हणजे तीन बाय दहा वर आहे. आणि किती वर्षाच्या बागा आहे तुमच्या?
आमचे आता साडेचार वर्ष झाले.
साडेचार वर्षाचे, सहा वर्ष.
आपली सहा वर्ष.
तुमचे पण सहा वर्ष आहे.
सहा सहा
तर आलेल्या त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला आज मला त्याच्या अगोदर आपला फोन झालता का?
चालतं एक
आता मगाशी कोणासोबत बोललो मला आता माहित नाही फोन.
नाही, माझ्या बरोबर
हा, तुमचा
यांच्यावर बोललेलो.
दीड वाजता.
मला सकाळी फोन आलता, उद्या येऊ का मी?
हा, दीड वाजता.
उद्या नाही म्हणलं तुम्ही मग अं, नियोजन केलं आला.
हा हा, मग या- यायचं नियोजन केलं.
तर इथं आल्याला तुम्हाला काय विचारलं, म्हणजे आपले काय काय डिस्कशन झालं?
की आंब्याविषयीच की बाबा
आंब्याची छाटणी
बर. हा, मला तुम्ही सांगितलं अगोदर की बाबा आम्ही अल्ट्रा हाय डेन्सिटी आमची लागवड आहे,
चटणीविषयी. हा हा
अल्ट्रा डेन्सिटी लागवड,
मी तुम्हाला अंतर विचारलं,
हा
अंतर विचार,
त्यावर त्यानंतर त्यावर मी काय म्हणलं?
हा, एवढा अंतर नाही पाहिजे.
अल्ट्रा एवढं अंतर नाही पाहिजे.
अल्ट्रा हाय डेन्सिटी ठीक आहे, पण आपल्याकडे ते चालत नाही आणि काळी जमीन आहे तर काळ्या जमिनीत तर अल्ट्रा हाय डेन्सिटी चालणार नाही.
हा, अंतर थोडं जास्त
अंतर थोडं जास्त पाहिजे.
आमच्यात ते प्रॉब्लेम झालेच आहे की झाडांची वाढ इतक्या जोरात होते की सूर्यप्रकाशाचा प्रॉब्लेम येतो.
बर. हम्म.
छाटणी करून किंवा विरळणी करून सुद्धा सूर्यप्रकाश पुरेसा जा खोडावर पडत नाही आणि त्याचा परिणाम त्या मोहरावर होतो.
बर. बरोबर.
म्हणजे मोहर तो पुरेसा लागत नाही, फळधारणा होत नाही, माल मिळत नाही.
हम्म. माल मिळत नाही. बर. मग इथं ज्यावेळेस तुम्ही आला, ज्या काही गोष्टी तुम्ही आता घेऊन आला असाल बाबा आपल्या ह्या गोष्टीची माहिती पाहिजे, त्या गोष्टीची माहिती पाहिजे, त्याच्या अगोदर मला सांगा तुम्ही आता ला- सहा वर्ष झाली लागवड केली, तीन बाय दहावर तुम्ही लागवड केली, तुम्ही पाच बाय बारावर केली, तर तुम्हाला आतापर्यंत अडचणी काय काय आल्या प्रामुख्याने तुम्ही मला सांगा. तुमची जी आता तीन बाय दहाची आहे तर आता बऱ्याच ठिकाणी तीन बाय असं लावते तीन फुटावर वगैरे, तर तुमच्या ज्या काय अडचणी आल्यात तोटे झाले तेच लोकांना सांगा, जेणेकरून पुढचे लोक त्या चुका करणार नाहीत.
हम्म, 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 लागवड अंतर. हम्म.
सुरुवातीला तीन बाय दहा काय वाटत नाही, म्हणजे प- तिसऱ्या वर्षी प- थोडंफार फळ लागतंय, चौथ्या वर्षी थोडंफार फळ लागतंय, परंतु जेव्हा मोठ बाग मोठी होते तेव्हा त्याचा काहीच उपयोग होत नाही.
हम्म. हम्म. बर.
आणि सुरुवातीला फळांची संख्या सुद्धा आपण कटर वगैरे देत नाही, त्याच्यामुळे फळांची संख्या वगैरे खूप मोठी राहते असं काय नाही.
देत. हम्म.
झाडं लहान असतात, आपणही थोडीसं मोहर कमी किंवा फळ कमी धरतो.
हम्म.
आणि ऍक्च्युली जेव्हा आपल्याला झाड मोठं करून फळ धरायची वेळ येते तेव्हा वाढवलेली झाडं काढायला वेळ काढावी लागतात, त्याच्यामुळं आ, त्या हाय डेन्सिटीचा काय वापर उपयोग व्हायना असं वाटायला लागलं.
हम्म. काढावी लागते. अल्ट्राटेक म्हणजे तीन फुटाचं एकदम चुकीचं आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे,
मग आणि त्यात ओळीमध्ये अंतर पण तुमचं
कमीच आहे.
कमीच आहे,
कमी आहे.
कमी आहे.
बर, मग आता
चार फूट अजून पाहिजे.
म्हणजे पट्टा
तुमचा काय विचार आहे, काय करावं?
एक तर या वर्षी तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरड छाटणी घेऊन एक वर्ष पाहावं,
हा, अल्टरनेट झाडांची.
अल्टरनेट झाडांचे.
अल्टरनेट झाडांची खरड छाटणी घ्यावी.
हा.
आणि जर पुढच्या वर्षी तोच प्रॉब्लेम आला तर पट्टा वाढवावा आणि ओळीतलं अंतर सुद्धा वाढवावं.
हम्म. हम्म. वाढवा म्हणजे झाडं काढावे आणि अंतर
हा
हा,
वाढवावं.
आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते दोन फुटावर कट करून ते दोन वर्षानंतर
हा,
करत छाटणी
परत येईल खरड छाट.
खरं चटणी. बरं, मग इथं आल्यानंतर तुमच्या ज्या काही शंका होत्या त्या दूर झाल्या का? काय काय माहिती मिळाली तुम्हाला?
हो. हा, आमच्या शंका सगळ्या दूर झाल्या. छाटणी कशी करायची, मध्ये अंतर अं, सूर्यप्रकाश कसा आला पाहिजे, तुम्ही आम्हाला सगळं व्यवस्थित समजून सांगितलं.
हा. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला ते आता शंका बऱ्यापैकी निरसन झाली.
बर.
छाटणी म्हणा, खालनं उच किती उचलायचं, जे खाली फळं पहिली जमिनीला घासत होती ती घासणार नाहीत, असं तुम्ही आम्हाला हे सगळं व्यवस्थित सांगितलं.
हम्म. हम्म. बरं, आता ह्याच्या अगोदर पण तुम्ही कोणी सांगितलं ते छाटणीबद्दल पण काय काय तुम्हाला थोडंसं फसवणूक झाली,
हा, छाट
हम्म.
त्यात कसली काडी सांगितली ती?
माल काय
मालकाडी मालकाडी.
नाही.
माल काडी वगैरे, तो काय काय प्रकार जातो नक्की?
म्हणजे काय झालं ते, आमचे दोन बाग आहेत.
हा.
दोन्ही बागात आम्ही सेपरेट सेपरेट छाटणीला लावले. त्यांचं म्हणणं काय आलं, अं, ह्याच्यातली म्हणजे त्यांनी काय फास्ट उरकायसाठी सांगितलं आम्हाला, ह्यात मालकाडी बी असती ती नुसतं थोडे थोडे छाट कट करून निघून गेली, असं झालं.
हा. बरं, म्हणजे एकाच म्हणजे दोन बागा होत्या,
एक हा, दोन बाग
दोन भागामध्ये
जमीन सेमच.
जमीन
वेगवेगळं लेबर होतं,
सेम, एकच एकच प्लॉट होता.
सेमच.
पण लेबर
बरं, पण निम्मा प्लॉट.
हा, निम्माला निम
निम्मा प्लॉट वेगवेगळ्या लेबरने छाटला,
बर
लेबर वेगवेगळं होतं.
ते लेबर वेगवेगळं होतं.
बर, मग काय म्हणजे जे त्यात पण तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक असा जाणवला की म्हणजे असा फरक काय वाटला नाही.
हम्म.
म्हणजे ती मालकाडी ही तुमच्यापाशी आल्यावर समजलं की काय त्याचा म्हणजे मालकाडी नसतं विषयच नाही.
हा प्रकार काय विषय
नाही,
विषय नाही.
नसतो. मग तुम्हाला छाटणी केल्यानंतर काय माल आला नाही आला,
माल तर सगळ्या सारखाच लागला.
काय फरक पडला नाही?
नाही.
बरं, म्हणजे छाटणी संदर्भात तुम्हाला काय सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी क्लिअर झाल्या का?
हा, क्लिअर झालं.
चांगलं आहे, चांगलं आहे.
ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय, म्हणजे एवढं लांबून तुम्ही आता आलाय की शंभर दीडशे नाही नव्वद शंभर किलोमीटर असावं.
नव्वद नव्वद किलोमीटर.
हा.
म्हणजे इतर झाडांची पण माहिती मिळाली आम्हाला. नारळाचं विशेष म्हणजे आमच्याकडे नारळ थोडासा आहे आणि नारळाची दुसरी एक बाग डेव्हलप करायचा विचार चाललेला आहे, तर त्या संदर्भात पण आम्हाला मार्गदर्शन मिळालंच की कोणती झाडं लावली पाहिजे, कशा प्रकारची लावली पाहिजे, मोठी लावली पाहिजे का लहान लावली पाहिजे, ह्या संदर्भात पण खूप चांगलं मार्गदर्शन तुमच्याकडनं मिळालं.
हम्म. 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 हा.
तर इथं येऊन आम्ही खरं समाधानी आहे.
समाधान आहे.
आणि आंब्याच्या जाती सुद्धा बघायला भेटल्या.
हा, आणि ब- दुसऱ्या आंब्याच्या जाती बघायला मिळाल्या.
वेगवेगळ्या प्रकारच्या जाती बघायला मिळाल्या.
सगळ्या जाती तुमच्या नर्सरीत
अवेलेबल आहेत.
आहे, उपलब्ध आहे.
अवेलेबल आहेत आणि मोठी झाडं पण आहे ती आंब्याची की बाबा तुम्ही सगळ्या व्हरायटीचा आंबा लावल्यात.
हम्म, हम्म. म्हणजे एक
हम्म.
सगळ्या व्हरायटीच्या आपण तुम्ही बघायला मिळाल्या आणि वेगवेगळ्या अंतराच्या त्या पण बागात छाटणी
हा, बघायला मिळाले आंबे. हा.
बागा
केली पण बाग
हा, वेगवेगळ्या.
बागा हम्म वेगवेगळ्या अंतराच्या बागा बागा.
तुम्हाला बघायला किंवा आता
हा, आणि तुम्ही क- तुमच्या बागेची छाटणी केलेली पण आम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळाली.
हम्म.
आणि डेमो प्लॉट बी पाहायला भेटला.
त्यामुळे आम्ही आता त्याच्यात हा, दोन.
ठीक आहे, तर एवढं लांबून तुम्ही इथं आला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि तुम्हाला इथून पुढं अं, आंब्याच्या बागेविषयी जे काय मार्गदर्शन लागेल त्यासाठी जास्तीत जास्त बा- आपल्याकडून देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.